नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील अ, मोठ्या मापाची बैल असतील किंवा लहान खोंड असतील, शर्यतीची खोंड असतील, शर्यतीची बैल, शेतीकामातील बैल, अशा सर्व प्रकारच्या बैलांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण अ, प्रत्येक अ, रविवारी सांगोला बाजारातील बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा, म्हणजे आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय हे आपल्याला व्हिडिओ कमेंटमधून समजेल. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते एक कमेंट करा, म्हणजे आपण पुढचा व्हिडिओ तशा प्रकारे बनवण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. चला तर आज आपण बैलांच्या किमती, खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे माय पशु म्हणून ॲप घेऊन आलेलो आहोत. तर बाजारात आता बघायला गेलं तर शेतकऱ्यांची फसवणूक जास्त व्हायला लागली आहे, त्यामुळे हे ॲप शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. या ॲपमध्ये तुम्हाला गाई, म्हशी खरेदी विक्री करता येतील मित्रांनो. तर या ॲपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे ॲप माय पशु नावाने आहे, सर्च केलं तरी तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. हे तुम्ही पहिल्यांदा इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून हे ॲप रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्यामध्ये व्हेरीफाय करून हे ॲप रजिस्टर करून घ्यायचं आहे. रजिस्टर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला काही परमिशन मागेल, ते परमिशन तुम्हाला द्यायचे आहेत. आणि तुम्ही होम पेज बघू शकता, यामध्ये शेतकऱ्यांनी गायी अपलोड केलेल्या आहेत. याच्या माध्यमातून तुम्हाला गायी खरेदी करता येणार आहेत. आणि तुमची जर गाई सेल करायची असेल तर सेल पशुवर जाऊन गाई किंवा म्हैस निवड करून, जात निवड करून त्याची संपूर्ण माहिती, लॅक्टेशन असेल किंवा मिल्क कॅपॅसिटी असेल, गाईचे वय आणि गाईची किंमत असे भरून आणि गाई किती महिन्याची प्रेग्नेंट आहे हे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर अबाउटमध्ये तुम्ही अजून गाईच्या डिटेल ॲड करू शकता. त्यामध्ये गाईचे वेत असेल किंवा दूध देण्याची क्षमता असेल किंवा किंमतसुद्धा यामध्ये ॲड केली तरी चालेल मित्रांनो. वर पण किंमत तुम्ही ऑप्शन आहे किमतीचा, त्यामध्ये पण किंमत टाकू शकता, यामध्ये पण टाकू शकता. नंतर तुम्ही यामध्ये गाईचे फोटो किंवा गाईचा व्हिडिओ ॲड करून घ्या.
फोटो ॲड केल्यानंतर खाली अपलोड म्हणून ऑप्शन येईल, त्यावर तुम्ही तुमची गाई अपलोड करू शकता, म्हणजे जेणेकरून ॲपवरती गाई दिसेल. तर मित्रांनो, या ॲपच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला लागणारी दूध मशीन असेल, कडबा कटर असेल, हे पण सेल किंवा परचेस करू शकता. त्याची पण सेम प्रोसेस, सेम माहिती तुम्ही सेलसाठी भरू शकता. आणि जर या ॲपच्या माध्यमातून तुमची गाई विकली तर माय प्रोफाईलमध्ये जाऊन, माय पशुमध्ये जाऊन लिस्टेड पशुमधून तुमची गाई सेल आउट असे करू शकता. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आटपाडी.
आटपाडी. कुठली बैल आणली ती?
आटपाडी जायची.
हे काय ती जोड आहे काय? कशी आहे जोड दाताला?
संपली आता.
दाताला संपली.
हम्म.
होऊ शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैल आहे ती, दाताला संपली. आटपाडीवरून आली ती मामा. मोठ्या मापाची बैल आहे ती दोन्ही पण. कशाला चालू आहे ती आता?
सगळ्याला चालू आहे, अवताला गाडीला सगळ्याला.
अवताला गाडी शेती कामाला सगळ्या चालू आहे ती. शेती कामाला चालू आहे ती मित्रांनो. मोठ्या मापाची बैल आहे ती. काय सांगताय जोडीचं?
एक लाख नव्वद.
एक लाख नव्वद हजार जोडीचं. काय फायनलची काय अपेक्षा आहे?
फायनल एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजाराला जोड देऊन टाकाय दीड लाखाला. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
नव्वद एकवीस एकोण एकोणसाठ बारा पंच्याऐंशी.
नव्वद एकवीस एकोणसाठ बारा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
दीड लाखाला जोड देऊन टाकायची.
एक पंचावन्न.
एक पंचावन्नला देऊन टाकायची. बरं ठीक आहे. एक लाख पंचावन्न हजाराला जोड द्यायची मित्रांनो, बघू शकता. हो नमस्कार. कुठलं गाव? कोळा. जुनून कोळा. जुनून कोळा. किती वय आहे जरा? दीड वर्षाचं. दात लावलाय नाही? आदत आहे अजून. दीड वर्षाचा आदत खोंड आहे मित्रांनो. कुठल्या जातीत येत आहे? खिलारमध्ये कुठले येते? देशी खिलार. बरं, ह्याला काय शिकवलंय का? अजून काय शिकवलं नाही. दाताला आदत आहे. दीड वर्षाचा आदत खोंड आहे मित्रांनो, काय शिकवलं नाही अजून. काय सांगताय? पंच्याहत्तर हजार. कुठपर्यंत सोडावी फायनल?
फायनल साठ.
साठ पर्यंत फायनल. साठ पर्यंत सोडायचा आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर चौऱ्याण्णव. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव? जवळा, सांगोला तालुका. कसा आहे दाताला? साय जाते. कशाला चालू आहे आता? शेती कामाला सगळ्याच. बघू शकताय मित्रांनो, सायदाती सगळ्या शेतीतल्या सर्व कामाला चालू आहे बैल. मोठ्या मापाचा आहे. काय सांगता याची किंमत? पन्नास हजार. काय फायनलची अपेक्षा? चाळीसला फायनल देऊन टाकायचा. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याऐंशी बत्तीस ब्याऐंशी. ठीक आहे. किती महिन्याचा आहे भैया? किती महिन्याचा आहे?
हे आठ महिन्याचं
आठ महिन्याचा आहे. गाव कुठलं?
गाव आणि चिंचाळे.
वाणी चिंचाळे. किती सांगताय? तीस हजार. व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. आठ महिन्याचा आहे, तीस हजार किंमत सांगितली. कितीला मागतीत भैया? होय, कितीला मागणी होती?
मागणी होती की बावीस तेवीस ला.
बावीस तेवीस ला. द्यायचं कितीपर्यंत? पंचवीस ला द्यायचं. बावीस तेवीस ला मागणी होती, व्यवहार चालू आहे. पंचवीस ला सोडायचा आहे. लाईव्ह व्यवहार. अ मामा कसं शिवलं भया? कसं शिवलं? अ भया कितीला दिलं? कितीला दिलं?
साडे अठराला.
किती?
साडे अठरा दिला आता काय वीस.
साडे अठराला. साडे अठराला कालवा ती खोंड दिलेला आहे मित्रांनो. पहिल्यांदा म्हणतात बावीस ला मागितलंय, परत म्हणतात साडे अठराला दिले. काय लय अवघड. किती महिन्याचा आहे होई? किती महिन्याचा आहे?
मालक सांगा की किती महिन्याचा?
हा, वर्षा सव्वा वर्षाचा आहे. वर्षा सव्वा वर्षाचा खोंड आहे मित्रांनो. बरं, काय शिकवलंय त्याला?
हा, शिकवले गाडी.
गाडीला चालू आहे आता. बरोबर. म्हणजे शेती कामातल्या शर्यतीला
नाही, आत्ता झोपल्या ते.
आता झोपलाय. बरोबर. गाव कुठलं? गाव
सहावं.
साव. काय सांगताय?
हे सांगायला चाळीस आहे.
सांगायला चाळीस आणि द्यायला?
हा, पस्तीस आलं तर दे.
द्यायला पस्तीस आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव तेवीस त्रेचाळीस एकोणपन्नास एकोणपन्नास.
अठ्ठ्याण्णव तेवीस त्रेचाळीस एकोणपन्नास. किती वर्षाचा आहे मामा खोंड?
मामा मुलाखत घ्या जोरात जरा.
किती वर्षाचा खोंड आहे?
पाडव्याची मुलाखत घ्या जोरात आज.
किती वर्षाचा आहे मामा खोंड?
सोडू दे तर मामाला, सोडू दे तर आधी थांबा.
किती वर्षाचा आहे?
हे दहा अकरा महिन्यात आहे.
दहा अकरा महिन्याचा आहे. खिलारमध्ये कुठलं येत आहे?
वलशेल आहे, वलशेल एक नंबर.
वनशील एक नंबर. बरं बरं. काय शिकवलंय याला? नाही अजून?
काय नाही नाही.
अजून शिकवलं नाही. गाव कुठलं?
सहावं.
साव.
हा,
काय सांगताय याची किंमत?
ह्याचं मग साठ सत्तर हजार सांगतो.
साठ सत्तर सांगताय, मग द्यायचं कितीला?
द्यायचं ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
<laughs> किती द्यायचं फायनल?
ऐंशी पंच्याऐंशी, ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशीला द्यायचं आहे.
हां,
पुढच्या पार्टीला घ्यायसारखं जरा दर व्यवस्थित सांगाय जरा.
बरं. ऊसोड. मोबाईल नंबर माहीत आहे?
होय.
सांगा की.
नंबर सांग.
ऐंशी पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली मित्रांनो.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर एकाहत्तर पंच्याण्णव सहासष्ट.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकाहत्तर पंच्याण्णव सहासष्ट. नमस्कार,
नमस्कार.
कुठलं गाव?
गिरडी.
गिरडी. तुमच्याकडली आहे जोड?
होय.
घेतली आहे काय आणली?
हे काय आणली?
काय आणली? किती किती महिन्याची ती?
ही आठ महिन्याचा आणि एक दहा अकरा महिन्याचा.
ही आठ महिन्याचा आहे आणि ती दहा अकरा महिन्याचा आहे.
हा हा.
बरं बरं. काय शिकवलं नसेल अजून? काय शिकवलं नाही अजून?
नाही नाही.
नाही. काय सांगताय जोडीचं?
त्याचं सत्तर हजार, त्याचं पासष्ट हजार.
हे आठ महिन्याचा आहे, ह्याचं सत्तर आणि त्याचं पासष्ट हजार.
हा हा.
बरं बरं. कशी द्यायची मग फायनल?
देवे काय तर कमी जास्त करूया आल्यावर.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर वीस पंचेचाळीस त्रेसष्ट.
नव्याण्णव पंच्याहत्तर वीस पंचेचाळीस त्रेसष्ट. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, तोंडाला कसा आहे, नाकाडी काल खोंड आहे, नाकाडी. बया कुठल्या गावचा आहे? हा, लेंडवे चिंचाळ. किती महिन्याचा आहे?
आई की नऊ महिने.
नऊ महिन्याचा आहे. नऊ महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. बया किती किंमत सांगताय याची?
ही सत्तावीस हजार सांगतो.
सत्तावीस हजार. द्यायचं कितीला मग?
मागितलं तर द्यायची.
मागितलं तर द्यायचं. सत्तावीस हजार किंमत.
हा.
Mobile number?
Mobile number पाहिजे शहाण्णव नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर अठरा अडुसष्ट अडुसष्ट.
शहाण्णव नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर अठरा अडुसष्ट. मामा कसा आहे दाताला हे?
दुसरा दिवशी
दुसरं गाव कुठलं?
चरंजी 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 चरंजी
हा, कुठं आलं ती?
आम्ही पुढं
मिरजा पुढं. बरं बरं. बघू शकताय मित्रांनो, दोन दाती खोंड आहे. खिलारमध्ये कुठलं येतं हे?
मध्ये
कुठलं येतं खिलारमध्ये?
महसूल केला
म्हैसूरी खिलार. कशाला चालू आहे आता ही?
चालू आहे अवताला.
आवताला ही सगळ्या शेती कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. दोन दाती. काय सांगताय किंमत? सत्तर हजार. कुठं द्यायचं फायनल? पन्नासला द्यायचं. मोबाईल नंबर माहीत आहे? सांगा की.
शहाण्णव झिरो चार ब्याऐंशी वीस पंचेचाळीस.
शहाण्णव झिरो चार ब्याऐंशी वीस पंचेचाळीस. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजार कव्हर केलेला आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या बैलांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सांगोला बैल बाजार. धन्यवाद.